हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिला चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, शिवनेरीवर प्रकटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, होऊन गेला. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित शिवभक्त रसिका हो, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. प्रथम या आदर्श राजा शिव छत्रपती महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आज एकोणीस फेब्रुवारी आज एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या सोन्याच्या दिवशी मंगलदिनी शिवने महाराष्ट्र शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती छत्रपती शिवाजी खूप संस्कार मिळवले. पिता शहाजी राजांकडून शौर्याचा अनमोल वारसा मिळवला. जाता जाता एवढंच म्हणेन की अरे अनेक असतील धर्म, लाख असतील जाती, अरे अनेक असतील धर्म, लाख असतील जाती, सर्वांना एकत्र गुंफणारे शिवछत्रपती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.